मताला हळे हन बगाव डेली पटन जोडीच बंधू जकराया म्हाळा पा दोघ जण. बादशाही राजाच होत्यान जिंकल शिवस्थान. घेऊन बिरद देवाच गाठल हो उंबर ठाण. गुरु शिष्याची भेट झाली हो दोन जया तळ्याला. गुरु बिरुदेवाचा शिष्य सिद्ध महालिंगराया झाला. झाला बिरुदेवाचा शिष्य सिद्ध महालिंगराया झाला. एके दिवशी देव बोलला गांजाच्या तलपतून, वागलीचा गिन्ना देशील का मला म्हाळा पाहून? जाऊन डोंगरा तुम्हाला पगिन्ना घेऊन आला. गुरु बिरुदेवाचा शिष्य सिद्ध महालिंगराया झाला. वाशी आवगडखानाचा वरदास्त माझ्या शिरावर, थाप मार डिंबाड्या ढोलावर. सुंबरान मांडल या मांडल, सुंबरान मांडल या मांडल, सुंबरान कुणाला या कुणाला, सुंबरान कुणाला या कुणाला. वनकाशी लिंगाला या लिंगाला, वनकाशी लिंगाला या लिंगाला, पंढरीच्या देवाला या देवाला, वाशी आवगडखानाला या खानाला. सुरवतीच्या बाळाला या बाळाला, तांब्या जाळ देवाला या देवाला, साऱ्या विघ्न टाळाला या टाळाला, अगनीच्या डोळाला या डोळाला. हरे हरे जोड्याला या जोड्याला, पिंटू बिरू दोघाला या दोघाला. हरे हरे जोड्याला या जोड्याला, पिंटू बिरू दोघाला या दोघाला. माझ्या भगवानाच्या सीताला या सीताला, देवा तुळा सीताला या सीताला, पाठीराख्या देवाला या देवाला, देवा तुळा सीताला या सीताला. अच्छा सिला दिया तूने मेरे प्यार का, यार भी ने लौट लिया घर यार का. अच्छा सिला दिया तूने मेरे प्यार का, यार भी ने लौट लिया घर यार का. कैलासाच्या जोडीला जोडीला शिव पार्वतीला वतीला. विघ्नहर्त्या देवाला आणि गणपती रायाला, राम माझ्या सीतेला सीतेला, भरत लक्ष्मणाला मनाला, गौरी गजाननाला गणपती देवाला देवाला. राम माझ्या सीतेला सीतेला भरत लक्ष्मणाला भरताला अंजनीच्या सुताला सुताला बाल ब्रह्मचारीला चारीला द्वारकच्या हारीला हारीला चक्रपाणी देवाला देवाला वंदितो मी कुणाला कुणाला मला विद्या दिल्या गुरुला गुरुला. या गावाचा आणि अष्टकर कुळीचा मालू मामा नावाचा नावाचा गुरुवाच्या संगाचा संगाचा गुरु केला ज्ञानाचा ज्ञानाचा विद्या देतो मानाचा मानाचा. वरती जरतरीचा मोरलाच राहावा. आई मला नेसव शालुलवा, आई मला नेसव शालुलवा. देवा चरण वंदून पाया देवाच्या पडून जातो माझ्या या मार्गाला हार या मताला. धर माझ्या या गाण्याला, धर माझ्या या गाण्याला, लांब दूर या पल्ल्याला, विकट या मुलकाला.
या करती देव माझा या करती देव उमाट्याच्या या टेकाला उभा देवाया राहिला. या पाहिलं काळ्या मंडळ रानाला मला पाच्या जाण्याची, मला पाच्या जाण्याची. या टाकून या लागला या लागला. विठ्ठला फार पूर्वी काळाला पहिल्या सतयुगाला देव भोळ्या राजाला
काय प्रकार घडला होता त्या उगवत्या बाजूला.
वरविंदर सभेला देवाने सांगितले आले खाल माल्या व माळा पाच आहे त्यावेळेला काल मान्य खंडाला मधल्या तालाला आणि काळ्या मंडळ राहणाला शिवणगीच्या माळाला भिजगुंदीच्या दडीला जाण्या भालिंगरायाच्या मात्रीच्या जायला.
ऐक म्हणून देवानं खानकोन सांगितली होती तरी त्या देवा करी शिदाला आणि त्या खुनवर मात्र त्या जाग्याला.
देवा करशिदान त्या द्वारविंदरा सभा सोडायला तेव्हा आल्याला कालमान्या खंडाला उमाट्याच्या टेकाला देव उभारला आणि देवाने काळ्या मंडळ राहणाला ते जायला.
माळापाच्या जाण्या लाग्या होत्या ब्रिका आता 15 दिवस चरायला नेत्र त्यानं ब्रिका आता बघायला.
नजार टाकली त्या खालमान्या खंडाला काळ्या मंडळ विठला रानाला मला पाच दिली पसारा देऊन लागला चरायला ते जायला.
देव लागलाय मनामध्ये ब्रिका आता बोलायला. असं जर गेलो म्हाळापाच्या जवळ या बाजूला आणि तरी मात्र त्या जाग्याला.
शिलमानी यानं गुडघ्याला मंदिर डोईचा लावल्याला, पायातला खवदा काढल्याला बाजूला, हाती आईना धरल्याला, चंद्रमुख लागला न्यालायला आणि झटभट लागलाय तोडायला.
असा माळापा लागला होता बे का आता देवा करी शिदला आता दिसायला.
बोलायला या लागला, सांगायला या लागला, बोलायला या लागला, सांगायला या लागला. देवा माझा यो करसी बोलायला या लागला, सांगायला या लागला. अशा रूपात दावावला सिद्ध माझा या मला शेवला लागला. काय घडलं माती देवा गेला.
माळापाचा अवतार बे का आता बघायला देव करशीत लागलाय बोलायला. असं जर गेलो मी माळापाच्या जवळ या बाजूला.
जरा करता ह्या रूपात माळापाच्या जवळ गेलो. माळापा किरीला कोण माळापाला म्हणू लागलो. माळापा किरीला नाही कोणणार, बाकीला नाही गोतणार, सेवा चाकरी नाही करणार त्याला गेला.
म्हणून देवा करीशिदाना विचार मनाचा का आता करायला पण कसं गेलं पाहिजे माळापाच्या मेंढ्याला.
त्या उमाट्याच्या टेकाला देवाला देवाचं रूप विठ्ठला सोडायला, हरणाच्या बच्याचं रूप धरलं, हरिण देव बनला आणि जमिनीत लागला शिरायला आणि देव गेला कंच्या जागेला.
माळापाच्या जाण्याच्या मधाला जाऊन देवरिका उगमाता पावायला आणि माळापाच्या नव्या काळजाच्या जाण्या त्या जाग्याला.
न्यायाच्या मधाला, न्यायाच्या मधाला देव माझा करतील, देव माझा. हरणाच्या रूपात, हरणाच्या रूपात सूर्या घुमला.
हुवावा सूर्या भीम हुवावा. अरे माळापाच्या जाण्याला, माळापाच्या जाण्याला जसा माझा देवर परती आला. अरे माळापाच्या जाण्याला, माळापाच्या जाण्याला तुझा याला लागल्या, तुझा याला लागल्या. तुझ्या त्याल्या जाण्यावर, तुझ्या त्याल्या जाण्यावर शिरल्या म्हालिंगरायानं नेत्रानं पाहिल्या. काय घडलं मात्र त्या जाग्याला?
देवानं मनाचा विचार करायला भुगी भग पाडे देव निघून गेला होता तरी त्या माळापाच्या बिका आता मेंढ्याला
माळापाच्या मेंढ्याला हरणाच्या रूपानं मध्यभागाला त्या मेंढ्यांच्या जसा सूर्या भीम हुवावा तसा तो देव त्या जाग्याला.
उगवल्यानंतर जाण्या लागल्या होत्या बिका आता भुजायला आणि भुजलेल्या जाण्या बघितल्या होत्या कोणी मात्र त्या जाग्याला.
जाण्या लागल्या भुजायला, भुजत्याल्या जाण्या म्हालिंगरायानं पाहिल्या मात्री त्या जाग्याला.
माळापा लागलाय मनाचा विचार बिका आता करायला आणि काय लागलाय आता बोलायला.
माझा दिरीब का लागला या भुजायला, आजपर्यंत जाण्या माझ्या भुजल्या नाही, आजच्या दिवसाला का भुजू लागल्या म्हणून करता शिरभालिंगरायानं त्या जाग्याला.
पायाचा खौंदा पायामध्ये ब्रिका आता घालायला आणि डुईचा मंदिर डोक्याला अडकून त्या जाग्याला.
धुळेचा मंदिर धुळीला लावला, त्याच्या खांद्यावरती कांबळा टाकला, युवताची काठी बाळापाच्या हाताला, त्याला लावलं बाळापान काकला आणि गाण्याच्या मोडला माळापा गेला त्या जाग्याला.
गेल्यानंतर सिद्ध म्हाळापाला लागलं होतं शिवा काय ब्रिका आता तिथं दिसायला.
हरणाचा बाळ मात्री त्या जाग्याला.
नेत्रानं म्हाळापानं ब्रिका आता बघायला आणि म्हाळापाच्या मनामध्ये आलं होतं तरी माझ्या मेंढ्याच्या खांडाला.
हरणाच्या बच्चाला हरणाच्या या बच्चाला नेतरान या पायीला, नेतरान या पायीला सिद्ध माझा यो म्हाळापा, सिद्ध माझा म्हाळापा. गावचा पुजाऱ्याच्या या कुळीचा, पुजाऱ्याच्या कुळीचा. अरे दशरथ दादा नावाचा, दशरथ दादा या नावाचा, गावड्याच्या या कुळीचा, गावड्याच्या या कुळीचा, किसना दादा या नावाचा, किसना दादा नावाचा. या कारण, या कारण, देवाच्या या ववीला, भगवानाच्या ववीला. अरे शक्ती दादा परमान भगती केली या देवाला. देवा कांबऱ्या सावलीला सुखी ठेवा त्या भगताला. अरे जातो माझ्या वाटेला सोडल्या या जाग्याला. अरे तुझा भानगरायाला हरणाच्या या बच्याला. अरे नेतरान या पायीला, नेतरान या पायीला. आणि काय घडलं मात्र त्या जाग्याला?
हरणाचा बचा नेत्रानं त्यानं का आता बघायला आणि लागला होता काय आता बोलायला.
त्या हरणाच्या बच्याला नेत्रानं पाहिला आणि माळा बाबाला बोलतो या हरिण आपला आपल्या आलंय आपल्या जाण्याला, जर करता हरिण या गावला मला, जाण्यात मी जर सांभाळ तर जाण्याच्या मोरला किती तर शोभा दिला त्या जाग्याला.
असं म्हणून मला लागला का आता बोलायला आणि तरी.